इथं बघा मी गव्हाचा केक बनवते गव्हाच्या पिठाचा. त्याच्यासाठी इथं गूळ घेतलाय खिसून. आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यात तेल टाकायचं आपणाला. इथं बघा मी 2 चम्मच तेल घेतलंय. आता याच्यात आपल्याला टाकायची दही 2 चम्मच आणि याला आपल्याला आता चांगलं बघा मिक्स करून घ्यायचं, असं मऊसूद करून घ्यायचंय. असं गुळ बघा मी खिसून घेतलाय, बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयाला. आता याच्यात बघा मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकते आणि हे पण आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. इथं बघा मी गव्हाचं पीठ घेतले 1 वाटी, चांगलं चाळून घेतलंय, हे पण टाकूया. आणि आपला खायचा सोडा घेतलाय, हे आपली बेकिंग पावडर आहे, हे पण टाकून आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात थोडं बघा मी व्हॅनिला एसेन्स टाकते, बस एकदम थोडंसं टाकले बघा. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात मी थोडंसं दूध, थोडं थोडं दूध टाकून घेणार आहे आता. हे बघा इथं दूध घेतलंय मी, दूध थंडच आहे. आता थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे केकचं मिश्रण असं चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा चांगलं मिक्स करून घेतलंय, ना जास्त घट्ट ना पातळ. हे बघा आता इथं मी केकचं भांडं घेतलं, याला बटर पेपर लावून घेतलं आणि थोडंसं असं साईडने पीठ लावून घेतलंय. आता याच्यात टाकूया आपण. हे बघा मी सगळं असं सगळीकडे पसरून घेते. आता याच्यावर थोडीशी मी काजू बदाम टाकणार आहे. हे बघा असे टाकून घेतले मी काजू बदाम. आता आपण हा केक बनवायला ठेवूया. इथं बघा मी 5 मिनिटं कढई गरम करायला ठेवली, तरी एक वाटी ठेवली त्याच्यात असं. याच्यावर झाकण लावून बारीक गॅस करायचा आपल्याला. आता बघा इथं बघते मी, हे बघा कसं झालं आपला केक. आता गॅस बंद करायचा आहे. पहिले मी चेक करते असं. हे बघा कुठंच लागत नाही सुरीला. तर गॅस बंद करायचा आहे. केकला बघा मी 30 ते 35 मिनिटं ठेवलं होतं बघा. आता याला थंड झाल्यावर आपल्याला काढून घ्यायचंय. हे बघा आता थंड झालं, आपण आता काढून घेऊया. आता साईड साईडने असं करून घ्यायचं सगळीकडून. आणि केक कसं थंड झाल्यावर बाहेर काढायचं, असं गरम गरम काढला का तुटतो मग केक. हे बघा आता याचा पेपर काढून घ्यायचा, बटर पेपर. हे बघा किती मस्त झालाय केक आपला. आता याला सरळ करून घेऊ. हे बघा तयार आहे बघा गव्हाच्या पिठाचा केक. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.